नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
करू भजन टाळ्याच्या गजरात, करू भजन टाळ्याच्या गजरात, आज अंबा ग बसली घटात, आज अंबा ग बसली घटात. करू भजन टाळ्याच्या गजरात, आज अंबा ग बसली घटात, आज अंबा ग बसली घटात. आश्विन मासी शुद्ध पक्षी प्रतिपदेच्या शुभ दिनी, आश्विन मासी शुद्ध पक्षी प्रतिपदेच्या शुभ दिनी, अंबा ही खेळते सदनात, अंबा ही खेळते सदनात, आज अंबा ग बसली घटात, आज अंबा ग बसली घटात. करू भजन टाळ्याच्या गजरात, करू भजन टाळ्याच्या गजरात, आज अंबा ग बसली घटात, आज अंबा ग बसली घटात. शालू हिरवा भरजरी कंठी शोभे गळसरी, शालू हिरवा भरजरी कंठी शोभे गळसरी, ऋणझुण पैंजण बांधुनी पायात, ऋणझुण पैंजण बांधुनी पायात, आज अंबा ग बसली घटात, आज अंबा ग बसली घटात. करू भजन टाळ्याच्या गजरात, आज अंबा ग बसली घटात, आज अंबा ग बसली घटात. दुर्गा बसली भक्ताच्या दारात, अंबा बसली घटात, दुर्गा बसली भक्ताच्या दारात, अंबा बसली घटात. आनंद मावेना गगनात, आनंद मावेना गगनात, आज अंबा ग बसली घटात, आज अंबा ग बसली घटात. करू भजन टाळ्याच्या गजरात, करू भजन टाळ्याच्या गजरात, आज अंबा ग बसली घटात, आज अंबा ग बसली घटात, आज अंबा ग बसली घटात.